जय शिवराय. आदिशक्ती तुळजा भवानी. उभ्या हिंदुस्थानला स्वाभिमानानं जगावं कसं हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच स्वाभिमानासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांना आधी अभिवादन करतो. आदरणीय पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, कार्याध्यक्ष आमच्या लोकसभेतला गटनेत्या सुप्रियाताई सुळे, मंचावरील सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अडचणींचं आभाळ तोलायला आणि संकटाचं वादळ छाताडावर झेलायला सिद्ध असलेल्या पवार साहेबांबरोबर ठामपणे उभे असणारे तुम्ही सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर बाहेर पाऊस खूप पडतोय. असं म्हणतात की पाण्याचा पाऊस पडला की मातीचा चिखल होतो आणि ईडी सीबीआय स्वार्थाचा पाऊस पडला की निष्ठेचा चिखल होतो, हे आज maharashtraत बघायला मिळतं. आणि जेव्हा या गुडघाभर चिखलामध्ये उभं राहून पुन्हा maharashtraच्या भवितव्यासाठी संघर्ष योद्धा उभा राहतो, त्याला साथ द्यायला इतक्या मोठ्या संख्येनं आपण उभे आहात, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, सगळ्यांना मनापासून अभिवादन करतो. पण हे नेमकं का होतं? जे रविवारी घडलं हे पहिल्यांदा घडलं नाही, हे देशात पहिल्यांदा घडलं नाही, हे राज्यात पहिल्यांदा घडलं नाही, हे वारंवार घडतंय. हे वर्षभरापूर्वी maharashtraत घडलं, त्याच्या आधी मध्य प्रदेशात घडलं, त्याच्या आधी कर्नाटकमध्ये घडलं. हे का घडतंय? हे घडलं म्हणून रडत बसणाऱ्यांमधले आम्ही नाही. हे का घडलं याचा विचार करायला हवा. हे जेव्हा घडतं, जेव्हा वाट सोडली जाते, तेव्हा दोन कारण असतात वाट सोडायला. एक तर शॉर्टकटनी पोचू हे आमिष असतं, नाहीतर पुढे पकडलं जाऊ हा धोका असतो. जर आमिष आणि धोका या दोन्ही गोष्टी सोडून जे त्या वाटेवर कायम राहतात त्यांच्या पाठीमागं तत्वांची आणि नैतिकतेची बैठक असते. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. म्हणजे आज अनेक जण म्हणतील, म्हणतही असतील की आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं. फार सोपं आजकालचं वाक्य झालंय, आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं. मला वाटतं या महाभागांना कदाचित पंढरीचा पांडुरंग समजलाच नाही, ज्या पांडुरंगानं कधी मंदिरात या हे सांगितलं नाही. म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणाऱ्या संत सावता माळींच्या हृदयात सुद्धा पांडुरंग होता आणि गोरा कुंभाराच्या कामात सुद्धा पांडुरंग होता. जर मनातून निस्सीम भक्ती केली असती तर पांडुरंग पावला असता. यांनी विनाकारण बडव्यांचं कारण देण्याचा प्रयत्न का करावा, याच विषयी संभ्रम निर्माण होतो. आणि त्यामुळे जी गोष्ट घडली, म्हणजे त्या दिवशी मी स्वतः राजभवनात होतो.
वर्षानुवर्ष काम केलंय, सोबत बोलवल्यानंतर स्वतः राजभवनात होतो, राजभवनातून पहिला फोन केला आणि सांगितलं माझ्या खासदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. कारण काय? कारण जर याच पद्धतीनं पक्ष फोडले गेले, माणसं पळवली गेली, विचारधारा बदलल्या गेल्या, तर राजकारणातली नैतिकता, विश्वासार्हता, जबाबदारी आणि सर्वसामान्य मतदारांनी जो विश्वास ठेवून मतदान केलंय त्या विश्वासाचं काय होणार हा प्रश्न आधी मनात होता. आणि आज आज ठामपणे आदरणीय पवार साहेबांबरोबर उभं राहताना मला का वाटलं, मी इतरांना कशाला का सांगू, मला काय वाटलं ते फक्त सांगतो. मला जे वाटलं प्रामाणिकपणे मी आतापर्यंत कधी ऐकलं नाही, मी आतापर्यंत कुणालाही कधी असं ऐकताना म्हटलं नाही की माझ्या बापानं निष्ठा विकली, माझ्या बापानं स्वाभिमान गहाण ठेवला, माझ्या बापानं लाचारी पत्करली, पण मला रोज पंचपक्वानाचं जेवण दिलं, असं अभिमानानं सांगताना मी कधीच ऐकलं नाही. उलट माझ्या बापाने स्वकष्टानं स्वाभिमानानं रोज पंचपक्वान्न नाही पण चटणी भाकर दिली, पण ती चटणी भाकर खाऊन मी उभा आहे हे सांगणारी संस्कृती या maharashtraची आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे पुराणाचा जेव्हा आपण दाखला देतो, म्हणजे श्रीकृष्णानं गोवर्धन उचलला, सगळ्यांना ठाऊक आहे, पण हा गोवर्धन का उचलला? तर जेव्हा गोकुळातल्या लोकांनी देवेंद्राला हविर्भाग देण्याचं नाकारलं, बघा पुराण कसं असतं, जेव्हा देवेंद्राला गोकुळातल्या लोकांनी हविर्भाग म्हणजे यज्ञात जी आहुती दिली जायची तो हविर्भाग हा त्यांच्याकडे जायचा, हा हविर्भाग द्यायचं नाकारलं म्हणून देवेंद्रानं वरुण राजाला सांगितलं आता बरंच यांच्यावर, आणि श्रीकृष्णानं गोवर्धन उचलला, तो श्रीकृष्णाच्या करंगळीवर तोलला की गोपाळांच्या काठ्यांवर तोलला आजही सांगता येत नाही. पण आज जसं श्रीकृष्णानं करंगळीवर गोवर्धन तोलला, ती भूमिका बजावायला साहेब खंबीर असताना गोपाळांची काठी, त्या गोपाळांची काठी होण्याचं भाग्य तुम्हाला आणि मला लाभतंय, हे इतिहास कधीही विसरणार नाही. म्हणजे काल मी टीव्हीवर बघत होतो सुप्रियाताई, तेव्हा टीव्हीवर बघत असताना त्यांच्या नवीन कार्यालयाचं नाव वाचून मला खरंच अनेक प्रश्न निर्माण झाले. नवीन जो बंगला देण्यात आलाय प्रतापगड, या प्रतापगडच्या लढाईत दोन पात्र फार महत्वाची आहेत माझ्या भावांनो.
कारण प्रतापगडची लढाई जेव्हा झाली ना तेव्हा अफजल खान असाच आला होता. अफजल खान आला, अफजल खानानं फरमानं सोडली, जर आम्हाला सामील झाला नाहीत तर घरादारावरून नांगर फिरेल, जर आम्हाला सामील झाला नाहीत तर तुमचं होतं नव्हतं सगळं मातीत मिसळेल. सगळी फरमानं सोडली. एक फरमान गेलं उतरवलीच्या खंडोजी खोपडे देशमुखांकडं, दुसरं फरमान आलं कान्होजी राजे देशमुखांकडं कारीच्या. खंडोजी खोपडे देशमुखांनी फरमान बघितलं, खंडोजी खोपड्यांच्या अंगाला घाम सुटला, दरदरून घाम सुटला आणि सरळ अफजल खानाकडे चालते झाले. आणि कान्होजी जेध्यांकडे फरमान आलं. कान्होजी जेधे छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले आणि सांगितलं, महाराज या फरमानांची काय पर्वा, तुमच्यासाठी वतनावर पाणी सोडायला तयार आहे. हा maharashtraच्या मातीचा इतिहास आहे. आणि आज maharashtraच्या मातीचा इतिहास साडेतीनशे वर्षांनंतर फरमानासमोर गुडघे टेकणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा नाही तर वतनावर पाणी सोडणाऱ्या कान्होजी जेध्यांचा आदर्श सांगतो. आणि हा आदर्श घेऊन आपल्याला पुढे जायचंय. म्हणजे अनेक जण सांगतात की कुरुक्षेत्रातल्या अर्जुनासारख्या अनेक कार्यकर्त्यांची अवस्था झाली असेल, पण कुरुक्षेत्रामध्ये ही वातावरण जेव्हा निर्माण झालं, जेव्हा युद्ध उभं राहिलं, तेव्हा अर्जुनानं भगवंताला सांगितलं, श्रीकृष्णाला सांगितलं, माझा रथ दोन्ही पक्षांच्या मधोमध घेऊन चल. श्रीकृष्णानं रथ मधोमध नेला, अर्जुनानं दोन्हीकडे बघितलं. समोरच्या बाजूला काही गुरुस्थानी असलेली माणसं होती, समोरच्या बाजूला काही रक्ताची नाती होती. आणि अर्जुनाला मनात हळहळ निर्माण झाली. अर्जुनानं भगवंताला सांगितलं, भगवंता माझं गांडीव धनुष्य गळून पडेल की काय, अशी अवस्था निर्माण झाली. आणि त्यावेळी भगवंतानी सांगितलं, ही लढाई नात्यांची नाही, ही लढाई गुरु शिष्याची नाही, ही लढाई कर्तव्याची आहे, ही लढाई नीतीची आणि अनीतीची आहे, ही लढाई धर्माची आणि अधर्माची आहे. आणि जर उद्याच्या भवितव्याला, उद्या जर लोकांचा लोकशाहीवर विश्वास बसणार असेल, तो टिकावा असं आपल्याला वाटत असेल, तर आदरणीय पवार साहेबांच्या साथीनं, आदरणीय पवार साहेबांच्या सोबतीनं उभं राहणं तुमच्या माझ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या दरबारात औरंग्यानं खिल्लत दिली होती छत्रपती शिवाजी महाराजांना. जो इतिहास तुम्ही आणि मी सांगतो ती छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून खिल्लत स्वीकारली नाही, ताट मानेनं खिल्लत उधळली. तो स्वाभिमान तुमच्या आमच्या रक्तात आहे, हे येत्या काळात या maharashtraला दाखवायचं आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस साली ही परिस्थिती वेगळी नाही, नवीन नाही. दोन हजार एकोणीस साली ही परिस्थिती झाली होती.
कित्येक सहकारी सोडून चालले होते. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी शिवस्वराज्य यात्रा करत असताना सत्तर पंच्याहत्तर ठिकाणी जात असताना, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला त्याच पद्धतीनं फिरत असताना एकच गोष्ट पाहिली, ती म्हणजे या महाराष्ट्राचा, या महाराष्ट्राच्या तरुणाईचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर असणारा विश्वास. आणि हीच गोष्ट पुन्हा करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. कारण हा इतिहास, हा maharashtra, या महाराष्ट्राची संस्कृती मान खाली घालणाऱ्यांची नाही तर लढणाऱ्यांची आहे. या पुढच्या काळात दाखवून देऊ हा आपल्या सगळ्यांना अशा अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. आणि या संपूर्ण लढाईत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर उभं राहणं हे आपलं कर्तव्य. एकोणीस साली अनेक जण म्हणतात एकोणीस सालची निवडणूक ही पावसातल्या एका सभेने बदलली. अर्धसत्य आहे माझ्या भावांनो. एकोणीस सालची निवडणूक पावसातल्या एका सभेनं बदलली नाही, तर त्या पावसातल्या सभेत जो सह्याद्री उभा होता त्या सह्याद्रीच्या पंचावन्न वर्षांच्या कारकिर्दीने बदलली. केवळ पावसात भिजून सभा होत नाही, पावसात भिजून इतिहास घडत नाही. पावसात भिजणारी व्यक्ती ही पंचावन्न वर्ष या महाराष्ट्राच्या भल्यासाठी लढते, या महाराष्ट्राच्या भल्यासाठी झिजते. हा विश्वास प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे आणि हा विश्वास जागवण्यासाठी आदरणीय साहेबांच्या साथीनं आपण सगळे कटिबद्ध होऊयात. हीच मला वाटतं नैतिक अधिष्ठान असलेलं स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. एवढीच भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय rashtrawadi.